मोदी यांनी दिनांक 9 जून 2024 रोजी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यानंतर राहुरी तालुक्यात व शहरात मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला. शहरात भाजप व हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गेल्या महिन्यात संपूर्ण भारत देशात लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पूर्ण होऊन 4 जून 2024 रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात आला. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात माजी खासदार सुजय विखे व खासदार निलेश लंके यांच्यात लढत झाली. यामध्ये निलेश लंके यांचा सुमारे 29,000 मतांनी विजयी झाला. मात्र माजी खासदार सुजय विखे यांना राहुरी तालुक्यातून सुमारे 12,000 मतांचं लीड मिळालं. मात्र इतर तालुक्यातून लीड न मिळाल्यामुळे सुजय विखे यांना निसटता पराभव झाला. नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशमधील वाराणसी मतदारसंघातून निवडणूक लढवली. सुमारे 1.5 लाख मतांनी त्यांचा विजय झाला. देशात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपने बहुमत सिद्ध करून सत्ता स्थापन केली. दिनांक 9 जून 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता दिल्ली येथील राष्ट्रपती भवनात शपथविधी समारंभ आयोजित केला होता. यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 30 केंद्रीय मंत्री, 5 स्वतंत्र प्रभार राज्यमंत्री व 36 राज्यमंत्री अशा एकूण 71 नेत्यांना मंत्रिपदाची शपथ दिली. तर नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्या वेळेस पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यानंतर राहुरी तालुक्यात व शहरात जल्लोष साजरा करण्यात आला. भाजप व हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सायंकाळी एकत्र येऊन शहरातील शिवाजी चौक, शनी चौक व आझाद चौक इथे फटाक्यांची आतषबाजी करत गुलालांची उधळण करून पेढे वाटले. तसेच ढोल ताशांच्या गजरात शहरातील मुख्य रस्त्यावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी वरुण राजाने देखील हजेरी लावली. भर पावसात तरुणांनी आनंदोत्सव साजरा केला. मिरवणुकीत तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात सामील झाला होता. जय श्रीरामच्या जयघोषाने शहर दणाणून गेले होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.